राजकोट दुर्घटनेसंदर्भात जयदीप आपटे याला मालवण पोलीस स्थानकात सकाळी सव्वा अकराच्या सुमारास पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात आणण्यात आलं. या संदर्भात संपूर्ण मालवण शहर आणि पोलीस स्टेशनच्या पूर्ण आवारात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला. जयदीप आपटे याला दुपारनंतर मालवण न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या संदर्भात सरकारी वकील तुषार भणगे यांनी पत्रकारांशी बोलताना जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यानं दोन्ही आरोपींना एकाच वेळी कोर्टात हजर करणार असल्याचं आणि त्या दोघांसाठी पोलीस कोठडीची मागणी करणार असल्याचं स्पष्ट सांगितलंय.
आज अ, अटक करण्यात आलेली आहे आणि चेतन पाटील यांना देखील हजर करणार आहेत आज.
हो.
काय सांगाल एकत्रित?
बघूया आता, पोलीस जोपर्यंत रिमांड रिपोर्ट आणत नाही, पोलिसांची काय मागणी आहे बुवा, चौकशी पूर्ण झाली की नाही याच्यावर आहे. पोलिसांनी जोपर्यंत रिमांड रिपोर्ट माझ्याकडे आणला आणि कोर्टात जे काय होईल ते मी नंतर पावणे तीनच्या दरम्यान जेव्हा त्यांना हजर करतील, माझ्याकडे जेव्हा रिमांड रिपोर्ट येईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो. आणि अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे हा, त्याच्यामुळे पोलीस जास्ती करून पोलीस कस्टडीचीच मागणी करणार.
जयदीप आपटे यांना आज अ, पोलीस स्थानकात आणलं आहे, त्यांना देखील हजर करण्याची शक्यता आहे?
हो. आहे आहे आहे. त्यांना सुद्धा हजर करणार. अजून माझ्याकडे रिमांड रिपोर्ट आलेला नाही, पण माझ्या मते जो दुसरा आरोपी होता पाटील, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर जी कलमं लावण्यात आलेली होती म्हणजे बी एन एस ॲक्ट कलम एकशे नऊ, एकशे दहा आणि जी बाकीची कलमं होती त्याप्रमाणेच लावलेला आहे. आणि हे सगळे अतिशय गंभीर स्वरूपाचे आहेत, त्यामुळे ज्या वेळेला हे होईल, जे पोलीस आणतील त्याच्यानंतर मी रिमांड रिपोर्ट बघतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला येऊन सांगतो की कोर्टात काय झालं.
दोन्ही- दोन्ही आरोपींना एकाच वेळी हजर करणार?
दोन्ही आरोपींना एकाच वेळी हजर करणार आहे. एकाची पोलीस कस्टडी आज संपते आणि एकाला नवीन म्हणून हजर करताय.
जयदीप आपटे फरार होते, आज त्यांना हजर
हो, वीस दिवस वीस दिवस फरार होते.
वीस त्यांच्यावर जास्त काही अ,
वीस दिवस. बघूया आता त्यांनी काय कलम लावले हे अजूनपर्यंत माझ्याकडे तरी काय आलेलं नाही आहे. ज्या टायमिंगला येईल त्यावेळेला मी येऊन सांगतो तुम्हाला, म्हणजे कोर्टात जे काय होईल त्यावेळेला मी येऊन तुम्हाला सांगतो रिमांड रिपोर्ट सहित. तुषार भणगे.
एक मिनिट, मला वन टू कर एकच.